स्वामी, शिल्लक कोणी आहे का मनसेचा पदाधिकारी शहरात?
ओके.
बाईट घ्यायला एखादा.
अरे, आज तुमचा जल्लोष आहे, आज काय करताय? मनसेचा जल्लोष आहे
किती वाजता?
11 वाजता.
12 वाजता.
बोला.
अरे पण ते
फक्त मनसे विपिनचं
त्या उंचीचे रुंदीचे ते पण बघायचे. चला, रेडी. चला सर, आज Sanjay Raut असं म्हणाले की शिंदेची पोरं भाजप पळवणार.
काल महायुतीची जी गोष्ट, महाविकास आघाडी, त्यामध्ये उद्धव साहेब आणि राजसाहेबांची जी काही युती झाली, त्या घोषणे करत असताना त्यांनी एक सांगितलं की पोरं पळवणारी टोळी आलेली आहे. म्हणजे त्यांची पोरं पळवले जातील हे त्यांना आता भीती त्यांच्या मनामध्ये आहे. आणि Sanjay Raut एकीकडे म्हणतात की शिवसेनेची पोरं पळवणार भाजप. 24 तासामध्ये यांच्यामध्ये एक वाक्यता सुद्धा नाही, कोण कोणाशी पळवणार आहे. तुम्ही एकदा ठरवून घ्या काय बोलायचं. काल त्यांची युतीची घोषणा झाली, आजचं वातावरण काय? मनसेचे जे काही 19 वर्ष 20 वर्षापासून पदाधिकारी होते त्यांनी सर्वांनी पक्ष सोडलाय. माझ्या जिल्ह्यातला जिल्हा प्रमुख आमच्या पक्षात आला, सर्वांसमोर आलाय. त्याच्या डोळ्यावर कुठे पट्टी नव्हती, तोंडावर कुठे पट्टी नव्हती. म्हणजे पळवा पळवीच याचा अर्थ त्यांना कोंडून नेणे किंवा दाखवणे असं तर काही घडलेलं नाही ना. भाजपकडे काही पदाधिकारी गेले, त्यांच्याही डोळ्यावर पट्टी नव्हती. म्हणून तुम्हाला जो काही विचार वाटतोय की आम्ही युती केल्यानंतर Maharashtra चं राजकारण चेंज होणार, असं काहीच घडणार नाहीये आणि याची शक्यता सुद्धा नाहीये. एकीकडे म्हणायचं की Maharashtra च्या हितासाठी आलेले, मुंबईच्या हितासाठी आलो, मराठी माणसाच्या हितासाठी आलो. आणि 30 वर्ष सत्ता होती तिथे मुंबईमध्ये. 30 वर्ष सत्ता कोणाची होती? Congress ची होती, राष्ट्रवादीची होती? तुमची सत्ता, तुम्ही हाकणार, राज्य करते. 2.5 वर्ष Maharashtra वर सत्ता होती. मराठी माणूस कुठे गेला? का दिसत नव्हता तेव्हा? तो कुठेतरी बाहेर गावी गेला होता. आज तो काय मुंबईमध्ये त्याचा येतोय आणि आता तुम्ही त्याचं हित पाहताय. आता तुम्ही स्वतःचं हित पहा. मराठी माणसाचं हित पाहायला आम्ही सक्षम आहोत आणि त्या पद्धतीने आमची वाटचाल सुद्धा सुरू आहे.
Sanjay Raut असंही म्हणाले की शिंदेची पोरं अनवरस आणि शिंदेची पोरं अनवरस असल्याचं अमित शहाने त्यांना नाव दिलेलं आहे.
अहो, याला काय माहिती?
खरडे घाशी करणाऱ्यांनी इतरांच्या बद्दल वक्तव्य करू नये. तुमची आता जाऊ द्या, काय आम्हाला इतक्या खालच्या पातळीवर बोललो ना मग मिरच्या लागतील. कुणाकुणाचे पाय चाटू चाटू तुम्ही थकलेले आहात ना. मग तो राहुल गांधीचा दौरा चालले सगळेजण, ते Sharad Pawar चा सिल्वर ओक, तुमच्यामुळे त्याचं पावित्र्य गेलं. आता असं म्हणावं लागेल. काश्मीरला चालले, आता सोनियाकडे चालले, दुसरी अम्मा पायाला, त्याच्यातून तुम्ही काय त्यांचे होणार आहेत का अपत्य? आम्हाला आमच्या वर टीका करण्या अगोदर आपण काय करतो याचं थोडंसं काळजी घ्या, त्याच्यावर तुम्ही बोला.
याचंही म्हणाले की आम्ही सत्तेसाठी एकत्र आलो, मग तुम्ही काय एकमेकांची चंपी करायला एकत्र आलात का?
सत्तेसाठी हे मान्य करा ना, याला म्हणतात आम्ही सत्ता आणि सत्ता महानगरपालिकेमध्ये असलेली ते कोंबडीचं सोन्याचं अंड घेण्यासाठी आलो, हे स्पष्टपणे सांगा. काय घाबरताय तुम्ही? तसंही 30 वर्ष तेच केलं ना, पर्सेंटेजच्या शिवाय त्याचं काय झालंय मुंबईमध्ये? हे ठेकेदाराला कोणी पोचलंय? हे ठेकेदार कुणाचे होते? हे बिल्डर कुणाचे होते? ज्यांनी मुंबईकरांना मुंबईच्या बाहेर काढलंय ते ठेकेदाराला कोणी दिलंय? अभय आम्ही दिलंय. म्हणून आता तुम्हाला पुन्हा एनकेन प्रकारे सत्ता पाहिजे, त्यासाठी तुमची झालेली युती आहे आणि ती युती आता Maharashtra तील जनता किंवा मुंबईची जनता सुद्धा सहन करणार नाही.
आदित्य ठाकरेचे दोन तीन मुद्दे, त्यातला पहिला मुद्दा असा की ते म्हणतात Maharashtra वर अन्याय होतो म्हणून दोन ठाकरे एकत्र आले.
बापरे, Maharashtra वर अन्याय होतोय, यांना जेवणच जात नाही, खातच नाही बिचारे, किती सुकलेत ते. Maharashtra वर अन्यायाच्या गोष्टी करताय. बाळा, घरात अन्याय करू नको, एवढं सर सांभाळ.
मुंबईचा महापौर मराठी होईल, पण मुंबईला लुटणाऱ्या तुमचा होणार, तुम्ही म्हणजे भाजप आणि Shivsena. आदित्यच.
काही होणार नाही. मुंबईचा महापौर या महायुतीचा होणार आहे. तुम्ही जे काही लुटलंय त्याचा आता परिणाम तुम्हाला दिसेल. मुंबईमध्ये काही लोकांनी मनोमन ठरवलेलं आहे, तेथील झालेला विकास, तिथलची झालेली आज प्रगती, त्या कोस्टल रोडवरून तुम्ही जाता ना ज्याला विरोध करत होते, त्या अटल सेतून तुम्ही जाता ना ज्याला विरोध करत होते, या सगळ्या गोष्टी आता एकनाथ शिंदे साहेब करतायत, Devendra Fadnavis साहेब करतायत. म्हणून आता मुंबईची चिंता तुम्ही सोडा, जे उरलंय त्याच्याकडे लक्ष द्या.
त्याच मुंबईत मराठी आणि मुस्लिम या एम फॅक्टरवर ठाकरेंची मदार राहणार असं चर्चा सुरू आहे. त्यावर आदित्यचं असं म्हणणं आहे की तुम्ही लोक मुसलमानांचा द्वेष करता आणि पाकिस्तानी आणि बांगलादेशी मुसलमानांवर जास्त प्रेम करता, म्हणून आम्ही तो एम खूप जवळ घेतो, भारतीय मुसलमान.
चांगले आहे, त्यांना तर आमच्या शुभेच्छा आहेत.
तुम्ही मुसाला घ्या, तुम्ही दाऊदला घ्या, तुम्हाला आणखीन कोणी पाहिजे असेल त्याला बरोबर घ्या. आमचं तुम्हाला कोणताही विरोध असण्याचं काही कारण नाही, कारण की तुमची आता वाटचाल त्याच दिशेने चालू आहे. जे पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देतील त्यांच्याकडे जा आणि पुन्हा सांगा की आम्ही सेक्युलर आहोत. बाळासाहेबांनी जो काही पक्ष काढलाय त्यांची धोरणं ही अशाच पद्धतीचे सेक्युलर होती आणि अशाच लोकांना त्यांनी घेण्यासाठी आग्रह केला होता, असं तुम्ही एकदा स्पष्ट करा. म्हणून आता तुम्हाला प्रत्येकाकडे जाऊन त्याचे पाय हे पकडावेच लागतील, नसता तुमचं असलेलं अस्तित्व संपेल ही भीती तुमच्या मनामध्ये आहे, म्हणून तुम्ही हे सर्व करताय.
ते Sharad Pawar Sanjay Raut नाराज आहेत. काय होतंय, या दोघांची युती झाली, त्यांना फक्त मुस्लिम सीट देतात. शरद पवारांचा सवाल आहे, आम्ही राष्ट्रवादी मुस्लिम पक्ष नाही आहोत, आम्हाला ही जागा योग्य पाहिजे.
अहो, हे तर Sharad Pawar, Sanjay Raut नाराज असून काही उपयोग नाही. आज Sanjay Raut येतो, मालक बदलला का तो त्याच नवीन मालकाची सेवा करणार ना. आता Sharad Pawar तर आता मालकासारखे वाटत नसल्यामुळं त्यांनी दुसरा मालक बदलला, त्या अँगलने तो बोलतो. आणि शरद पवारांना साहेबांना सुद्धा तो आता कमी लेखायला लागलेला आहे. ज्यांचे रोज उठून पाय धरायचा, आज त्या सिल्वरकडे गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये जाताना दिसलेलं नाही.
तुम्ही 100 जागा मुंबईमध्ये मागितल्या आहेत अशी माहिती आहे.
ठाकरे भाऊ दोन
तर भाजपाकडून तुम्हाला 70च जागा देण्यात येतात, त्यापेक्षा अधिक जागा द्यायला भाजपाचा नकार असल्याचं बोललं जातं.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक ही Shivsena भाजपने अत्यंत गांभीर्याने घेतलेली आहे. त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या सतत बैठका होतात आणि त्याचा योग्य तो निर्णय सुद्धा होतोय. काही जरी झालं तर त्या ठिकाणी युती होणार आणि महायुतीचा भगवा फडकणार. यासाठी जागेची कमी जास्त प्रमाण झालेली जर वाटणी जरी झाली किंवा कमी जास्त एकमेकाचं जरी वाटलं, 2-4 जागेसाठी कोणतीही युती तुटणार नाही. युती ही होईलच. ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये आहे की यांची युती होऊ नये त्यांना याचा फटका बसेल आणि आमची महायुती जिंकेल.
पण तुम्हाला सन्मानजनक जागा मिळतील युतीमध्ये?
तुम्हाला 52 जागा देऊ इच्छित होते,
100% सन्मानजनक जागा मिळणार आहे. त्या दोघांना वरिष्ठ नेत्यांना माहिती आहे की आपल्याला युतीमध्येच लढायचं आहे आणि या लढल्यामुळेच आपली सत्ता येणार आहे याची जाणीव असल्यामुळं तिथं सन्मानजनक जागाही मिळतील आणि युती अत्यंत जोमाने काम सुद्धा करेल.
तुम्हाला 52 जागा द्यायचं असं ठरवलं होतं भाजपनं, पण कालच्या दोन ठाकरेंच्या मनोमिलनानं म्हणजे एकत्रीकरणानंतर तुमच्या जागेत वाढ करण्यात आली आहे भाजपकडून, 70 जागा म्हणताय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये
असं नाही, नाही त्यांच्या युतीमुळे आमचे काही ते चेंजेस झालं असं काही नाही. ते पहिल्या स्टेपची बोलणी होती, 2-4 स्टेप त्याच्यात बोलणी होत असते, त्याच्यानंतर जागा ठरत असतात.
इकडे छत्रपती
तर ठाकरे गटातच त्यांच्या मुलांना तिकीट देण्यासाठी मुंबईमध्ये लगबग सुरू होती, गोंधळ सुरू होता, त्यात मनसे पण आला आणि आता दोघांमध्ये जे काही वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या मुलांना तिकीट देण्यासाठी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली.
म्हणजे ते फर्स्ट, कार्यकर्ते नेक्स्ट.
नाही तर त्यांच्याकडे पद्धतच तशी आहे ना. सत्ता कोणाला पाहिजे? Maharashtra चं मुख्यमंत्री कोणाला व्हायचंय? विरोधी पक्षनेता कोणाला व्हायचंय? सगळं त्यांनाच व्हायचंय. कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजी उचलायचे. एखाद्या कार्यकर्त्याला तिकीट द्या ना, काय फरक पडतो? नातेवाईकाला घेतात, प्रत्येक पक्षावाले देतात. असं नाही, मी माझा काही असा दावा नाहीये. प्रत्येक राजकारणी हा आपल्या मुलांना, मुलींना, आईला, बापाला, भावाला, मामाला, मामीला तिकीट देतात, ते हरकत नाही. परंतु ते एका लिमिट पर्यंत असतं. तुम्हाला सत्ताच घशात घालायची ही तुमची मानसिकता चुकीची.
यावर बाळा नांदगावकर थेट नाराज झाले आणि बाळा नांदगावकर काल प्रेसला सुद्धा आले नव्हते.
नाही, असं आहे की याच्यामध्ये असं पण
त्यांना त्यांच्या मुलीसाठी आणि त्या सुनेसाठी असं सुरू आहे.
याच्यामध्ये आणखी आता काय काय होईल ते तुम्हाला 2-3 दिवसात कळेल, कारण की आता 30 तारखेपर्यंत फॉर्म भरायचा तारीख आहे. तोपर्यंत काल जे राजसाहेबांनी डायलॉग मारून गेले ना, त्या डायलॉगाचा परिणाम तुम्हाला 28 तारखेला दिसेल.
आहे की त्यांच्याकडे जसं तुमच्याकडे पण आहे, तुमच्या मुला मुलाला तिकीट पाहिजे, केनेकरच्या मुलाला तिकीट पाहिजे, कराडाच्या मुलाला बहिणीला तिकीट पाहिजे, खैरेंच्या पुतण्याला मुलाला तिकीट पाहिजे, दानवेच्या भावाला तिकीट पाहिजे, सगळ्यांना असं पाहिजे.
सगळ्या पक्षात असतं ना, असू द्या ना, असू द्या. अहो, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं की राजकारणामध्ये त्या नेत्यांच्या मुला मुलीला तिकीट मिळू नये असं नाही, द्यावं, जनता कशी स्वीकारतील त्याच्यावरती अवलंबून राहील. परंतु तिकीट देणं इथपर्यंत ठीक आहे, सत्ताच माझ्या खिशात असणं किंवा मलाच पाहिजे हे म्हणणं चुकीचं आहे.
असं की महापौर थोडं दुसऱ्याचा होणार आहे संभाजीनगरमध्ये, नेत्यांचाच मुलगा महापौर होईल, खरा कार्यकर्ता होईल जर आरक्षित झालं नाही.
मग काय झालं, काय फरक पडतो का? तुम्हाला का ठाकरेचाच मुलगा पाहिजे का?
नाही पण ते नाही नाही ठाकरेचं नाही, दोन्ही सारखेच आहेत.
ठाकरेच मुख्यमंत्री पाहिजे का?
आमचं म्हणणं हे सगळेच सारखे, सगळेच सारखे आहेत, सगळेच आपल्या पोरापोरींना तिकीट देतात.
एकनाथ शिंदे नाही पाहिजे? सगळे सारखे कसे? कोणी सांगितलं तुम्हाला?
ठाकरेचे देतात, तुमचेही देतात, भाजपचे देतात, पक्षाचेही देतात.
तुमचं काहीतरी गैरसमज होतोय, गैरसमज होतोय. Shivsena प्रमुख बोलले होते, माझ्या घरातला कोणी निवडणूक लढवणार नाही. लढवल्या ना? मुख्यमंत्री कोणाला व्हायचं होतं त्यांनाच. का एकनाथ शिंदे नव्हता चालत? शेतकऱ्याचा पोरगा नाही चालत? आणि त्याच्या मुलाने कर्तृत्व असेल ना, माणूस कुठे जाऊ शकतो. श्रीकांत शिंदेने देशाचं नेतृत्व जगात केलंय. कधीतरी असं पहा, सर्वसामान्याच्या मुलाला जर तुम्ही संधी दिली तर तो माणूस सुद्धा आपल्या कर्तृत्वाने पुढे जाऊ शकतो, हे तुम्ही मान्य करायला पाहिजे.
शिरसाट साहेब, दुसरा एक असा मुद्दा आहे की छत्रपती संभाजीनगर महापालिकेमध्ये भाजपकडून तुम्हाला असे काही प्रस्ताव देणं सुरू आहे का की तुम्ही वेगळे लढा, आम्ही वेगळे लढतो, आणि नंतर?
संभाजीनगरमध्ये काय आता युतीचं चित्र आहे, काय चित्र काय आहे महायुतीचं संभाजीनगर?
हे बघा, संभाजीनगर महानगरपालिकेसंदर्भामध्ये मी स्वतः परवा आणि कालही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना भेटलो, त्यांना त्यांची परिस्थिती सांगितली, या परिस्थितीची जाणीव करून दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आदेश दिलेले आहेत की आपण सर्वांनी मिळून युती करूनच ही निवडणूक लढली पाहिजे. त्या संदर्भामध्ये आज कदाचित आज संध्याकाळपर्यंत भाजपची आणि आमची निश्चित बोलणी होईल आणि त्यातून युती व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही दोन्ही पक्ष पावलं टाकू असा मला विश्वास आहे.
हा पर्याय दिलता का भाजपने तुम्हाला की तुम्ही वेगळं लढा, आम्ही वेगळं लढू?
नाही, असं कोणताही पर्याय दिलेला नाही ना आम्ही त्यांना दिला नाही, त्यांनी आम्हाला दिला नाही.
अजित पवारांनी त्यांच्याच मंत्र्यांवर नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही सगळं करतोय त्यांच्यासाठी, मात्र आपल्याला निवडणुकीत यश का मिळत नाही असं ते त्यांच्याच मंत्र्यांना असं नाव द्यायला, म्हणजे त्यांच्या त्यांच्यातच Ajit Pawar त्यांच्या अंतर्गत बैठकीत ते म्हणाले मंत्र्यांना.
कुणाची? आता अजित पवारच्या पक्षामध्ये नेमकं काय घडतंय ते त्यांना माहिती जास्त, परंतु बहुतेक ठिकाणी अजित पवारचे मंत्री गेले नाहीत असा नाराजीचा सूर सुद्धा काही ठिकाणी उमटलेला आहे आणि त्याची दखल अजितदादांनी स्वतः घेतलेली आहे.
ठीक.
ते एक मिनिट थांबा ना. ते काल मुंबईमध्ये पोस्टर लावले, काल ते मुंबईमध्ये पोस्टर लावले, त्याच्यावर असं म्हणणं आहे संदीप देशपांडे म्हणजे मनसेचं की तुम्हा लोकांना आम्ही एकत्र आल्यामुळे उत्तर भारतीय विरुद्ध मराठी असा वाद लावायचा आहे, त्यासाठी तुम्ही पोस्टरबाजी सुरू, तुम्ही आणि भाजप.
नाही, असं काही होत नसतं. मुंबईमध्ये उत्तर भारतीय मराठी माणूस, पाकिस्तानी माणूस, आता हे सगळे जे काही नवीन नवीन प्रकार आहेत ते समोर येतील, पण असा कोणताही हेतू नसतो. मराठी ही मुंबई ही सर्वांचीच आहे. मुंबईमध्ये प्रत्येक राहणारा माणूस जो अनेक वर्षापासून आहे त्याचा अधिकार निश्चित मुंबईवर आहे. म्हणून पोस्टर लावल्याने, बॅनर लावल्याने काही मतामध्ये परिवर्तन होतं असं मानणारे आम्ही नाही.
ठीक आहे, बोला.
धन्यवाद.
सर,
कोणाला
सर, राज ठाकरे ने कल कहा है कि मुंबई में जो है अगवा करने वालों की टोली सक्रिय, साथ में दो नवी टोली आई है, इसके बारे में आप क्या?
पाकिस्तानी माणूस, आता हे सगळे जे काही नवीन नवीन प्रकार आहेत ते समोर येतील, पण असा कोणता हेतू नसतो.
देखो, राज ठाकरे ने कल वो जो बयानबाजी की है, मुझे उसका आश्चर्य लगता है.
मराठी ही मुंबई ही सर्वांचीच आहे. मतलब खुद के बच्चे आप संभाल नहीं सकते, Maharashtra संभालने के लिए निकले. मुंबई महानगर पालिका.